गणगण गणात बोते जयघोषात गजानन महाराजांची पालखी परभणी जिल्ह्यात दाखल. आपल्या लाडक्या सावळ्या विठुरायाच्या भेटीसाठी आसुसलेले वारकरी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरकडे पायी वारी घेऊन निघालेत. शेगावच्या संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या पालखीला पंढरपुरात मोठा मान असतो. मागील 55 वर्षापासून महाराजांची पालखी पंढरपूरला जात असते. विदर्भातून मराठवाड्यात दाखल झाल्यानंतर हिंगोली जिल्ह्यात 3 मुक्काम करून महाराजांची पालखी गणगण गणात बोतेचा जय जयकार करत आज परभणी जिल्ह्यात दाखल झाली. ठिकठिकाणी महाराजांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी होत असून भगवे पताके, टाळ मृदुंगाच्या जयघोषाने भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Aawaz Apla या marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.